भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. कृपाकटाक्षाची किरणे मोह समुद्राचे आटणे घडे जय त्या श्रीकृष्णे वंदू तया ते. हरिओम. त्या ठिकाणी अधिष्ठान मांडलं सरस्वती भगवतीचं स्तवनाचं एक स्तोत्र म्हणते. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदा भव. भगवतीच्या चरणी वंदन करते, श्रीमदाचार्यांच्या चरणी वंदन करते, समर्थांच्या चरणी वंदन करते, माझ्या सद्गुरूंना वंदन करते, ज्यांनी मला बोलवलंय त्या ईश्वर स्वरूप असणाऱ्या समोर हेमाताई बसल्या त्यांच्या चरणी वंदन करते. ज्येष्ठ असणाऱ्या तुमच्या सगळ्या मार्गदर्शका तसेच डोंबिवलीच्या मार्गदर्शिका असणाऱ्या प्रतिभाताईंना वंदन करते. श्रोते तुम्ही जगदीश मूर्ती सगळ्यांच्या चरणी वंदन करते. आणि आज चातुर्मासाच्या निमित्ताने मला वाटतं तुम्ही सतत म्हणजे बरेच वर्ष चालले यायचं म्हणून, पण माझ्याकडून उशीर होत होता, पण या निमित्ताने आपण काही चिंतन करणार आहोत. आणि विषय काय असं ठरला म्हटल्यानंतर असं होतं तुम्ही काहीही सांगा, प्रश्न असा आहे काही हॉटेलमध्ये गेल्यानंतर काही नावाचा प्रकारच मिळत नाही हो, काहीतरी नेमकेपणाने सांगायला लागतं. मग काय दोन चार विषय निघाले, हा विषय झालाय, तो विषय झालाय, तो विषय झालाय, असं करता करता आचार्यांवरती आलो. आणि मग आचार्यांचं काही चिंतन करता येईल का, आचार्यांचं काही चरित्र बघता येईल का, काही तत्वज्ञान बघता येईल का, एखादं स्तोत्र बघता येईल का, असं चिंतन झालं. काय मला माहिती ना, आता जे येईल ते येईल. समोर आचार्य होते एवढं म्हटलेले, काही आचार्यांचं चरित्र आपण बघू. आवाज येतोय ना? वैदिक भारत आहे, ज्या वैदिक भारतामध्ये पाकिस्तान आपल्याकडे, नेपाळ आपल्याकडे, इराण आपल्याकडे, इराक आपल्याकडे, खालची सगळी बेटा बेटा आपल्याकडे. आता कल्पना करा की बाली, ज्याला आपण म्हणतो इंडोनेशियासारखा भाग, हा सगळा आपल्याकडे. आणि म्हणून कधीतरी निदान वैदिक भारताचा मूळ नकाशा काय आहे हे जर एकदा आपण बघितलं तर लक्षात येईल की तो केवढा मोठा भारत होता आणि आज केवढा राहिलेला आहे. अखंड भारत, अखंड भारत हे जे चाललेलं आहे आम्हालाच माहित नाही आमचा अखंड भारत काय आहे ते. इतके दुर्दैवी आहोत आपण. समर्थ आपलं वर्णन करतात लक्ष्मीमध्ये नांदे करंटा, कारण सगळं आमच्याकडे आहे पण आम्हाला काहीच माहित नाही. ना आम्हाला संस्कृतीचं भान आहे, ना आम्हाला ज्ञानाचं भान आहे, ना तत्वज्ञानाचं भान आहे. कुणीतरी आपल्याला जागं करायला लागतं आणि ते जागं करण्याचं काम ज्या काळामध्ये एका फार मोठ्या महापुरुषांनी केलं ते श्रीमद शंकराचार्य.
त्यांचं चरित्र म्हणजे खरं सांगायचं तर आज जे तुम्ही आम्ही त्याला हिंदू म्हणून घेणारे आहोत, तर आपण आपल्याला हिंदू म्हणून घेतो, पण ती संस्कृती इतकी शांत म्हणजे मर्यादित नाहीये हिंदू इतकी. त्याचं मुळात नाव वैदिक सनातन संस्कृती असं आहे. वैदिक सनातन संस्कृती आहे आणि त्यामुळे त्याला कोणती अशी परिसीमाच नाहीये, अत्यंत व्यापक असं ते आहे, विश्वव्यापक अशी असणारी ती संकल्पना आहे. आणि असं तत्वज्ञान मग आचार्यांच्या पूर्वी नव्हतं का? आचार्यांच्या पूर्वीही ते होतं. भारतभूमी मुळात अशी आहे की ज्या भूमीमध्ये तत्वज्ञान हे कणाकणामध्ये रुजलेलं आहे, तिथल्या प्रत्येक माणसाच्या त्या कणामध्ये नव्हे अंतःकरणामध्ये तत्वज्ञान आहे. पण गंमत अशी आहे की जसं आवरण आई दिलेला गोड खाऊ डब्यात झाकून ठेवते, तसं हे सगळं तत्वज्ञानावरती आपणच आपण आवरण टाकलेलं आहे. ते दुसऱ्या कोणी टाकलेलं नाही, तो आपल्या चिंतनाचा विषय नाही. पण हे जे तत्वज्ञान होतं, ज्याला आपण अद्वैत तत्वज्ञान म्हणतो, ज्या अद्वैत तत्वज्ञानाने संपूर्ण विश्वाला काय टाकलेले, तर मोहिनी टाकलेले. ज्या अद्वैत तत्वज्ञानाचा आधार घेऊन स्वामी विवेकानंद अमेरिकेमध्ये गेले आणि सगळ्या अमेरिकन लोकांना, तिकडच्या लोकांना त्यांनी आपलंसं केलं, असं हे तत्वज्ञान आहे. आणि म्हणून मुळात आपल्याला नक्की माहिती पाहिजे माझ्या देशाचं तत्वज्ञान कोणतं आहे, या माझ्या संस्कृतीचं तत्वज्ञान कोणतं आहे, तर ते अद्वैत तत्वज्ञान आहे. मग देश देश म्हणजे काय, ती सीमारेषा आहे का? सीमारेषा नक्की आहे. त्या सीमारेषेचं रक्षण करणारे सैनिक, त्यांना ते काम दिलेलं आहे. पण देश याचा अर्थ संस्कृती आहे. संस्कृतीचं रक्षण हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे. आणि मग ती संस्कृती आम्ही कधी समजून घेतली आहे का? त्या संस्कृतीचं रक्षण म्हणजे काय? संस्कृती शब्दच मुळात कुठून आला? एक शब्द आहे विकार आणि एक आहे आकार. गंमत अशी की कोणत्याही गोष्टी ज्या आहेत, तर एखादी गोष्ट असेल तर त्याला विकार हा सहज आहे. आपला रोजचा अनुभव आहे, दूध घरी आम्ही आणतो, ते नाही तापवलं की ते नासणारच आहे. पण त्याच दुधाला जर आम्ही एक संस्कार केला दही लावण्याचा, तर त्या दही लावण्याच्या एका संस्कारातून आम्ही ताक, ताकातून लोणी आणि लोण्यातून शाश्वत असणारं तूप काढू शकतो. याचा अर्थ कोणत्याही जड असू दे, चेतन असू दे, त्यावर जोपर्यंत संस्कार करत नाही तोपर्यंत संस्कृती जिवंत राहत नाही. म्हणून संस्कार हा करावाच लागतो. आणि तो संस्कार करताना मुळात विकार प्रत्येक गोष्टीला हे आपल्याला कळावं लागेल, समजून घ्यावं लागेल. मग आपल्यावरती सुद्धा विकार आहेत ना. आपल्याला वाटतं की आमच्यावरती कोणते विकार म्हटलं की आपल्याला वाटतं कामक्रोधादी विकार. इतके स्थूल विकार नाही हो वेद मान्य करत. वेद इतक्या खालच्या थरावरून माणसाचा विचारच करत.
मूलगामी विचार करतात. जो वेद ज्ञानराशी आहे ते काय असे फुटकळ गोष्टींचा विचार करेल काय? वेद जेव्हा विकारांचा विचार करतात तेव्हा अस्ति जायते वर्धते विपरिणमते क्षीयते म्रियते असा विचार. जे तुम्ही आम्ही जन्माला आलेलो आहोत तेव्हा आपण 6 विकारांसह जन्माला आलेलो आहोत. अस्ति याचा अर्थ माझ्या जन्माच्या आधी माझं अस्तित्व मातेच्या गर्भात आणि त्याच्या आधी वासनांच्या बीजरूपाने लिंगदेह रूपाने होतात. अस्ति जायते, मग कधीतरी जन्माला आलो, वर्धते वाढलं, विपरिणमते काही बदल घडले, क्षीयते क्षीण होणार आणि एक दिवस नश्यते जाणार. हे जे 6 विकारांसकट सगळं विश्व जड आणि चेतन भरलेलं आहे त्यांनीच ते जन्माला आलेलं आहे. या विकारांसहित जे आहे त्याच्यावरती काही जे सहज असणारे आहे ते जाणून घेऊन ते संस्कार करून घेणं आणि संस्कार झाले तर संस्कृतीचं रक्षण होतं. मग आपल्या वैदिक संस्कृतीचे जे विचार आहेत त्यांचं रक्षण, त्या तत्वज्ञानाचं रक्षण पूर्वीही होतं, पण त्यावर काही सांस्कृतिक आक्रमण झाली. आपण इतिहास शिकलो आणि इतिहासामध्ये एक विषय बघितला की कलिंगाचं युद्ध झालं, खूप लोक त्या ठिकाणी मारली गेली आणि ती हिंसा बघून अशोक राजाला कळलं की आता युद्ध नको आणि म्हणून त्यांनी जो धर्म स्वीकारला तो बौद्ध धर्म. जो इथे सनातन वैदिक संस्कृती होती ती संस्कृती गेली, त्या संस्कृतीचा राजाश्रय गेला आणि राजाश्रय कोणत्या धर्माला मिळाला तर तो बौद्ध धर्माला मिळाला. इकडून संस्कृतीवरती आक्रमण व्हायला सुरुवात झाली. एकीकडे बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे, जैन धर्म त्याच वेळेला नुकताच उदयाला येतही होता. बाबरसारखे आहेत की जी आपण म्हणतो की यवनी संस्कार होतेच होते. देशाच्या पारतंत्र्यामध्ये अनेक आपल्याकडे असणारे मसाल्याचे पदार्थ म्हणून पाश्चिमात्य देशांना इकडे यावंसं वाटतच होतं. ही सगळी संस्कृतीची आक्रमण आपल्यावरती होत होती आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून संस्कृती पूर्ण हळूहळू लयाला जात होती. संस्कृतीची मूल तत्व जी आहेत ती तत्व हळूहळू लोक विसरायला लागले होते. यज्ञ जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. यज्ञ याचा अर्थ यज्ञ कर्म, यज्ञ याचा अर्थ यज्ञ म्हणजे आपण ज्याला यज्ञ म्हणतो की ज्याच्यात आहुती पडल्या जातात तो यज्ञ नाही. यज्ञाच्या साह्याने परमात्म्याची प्राप्ती हा कोणता, ही उपासना कोणत्या काळातली होती? सत्ययुगातली होती, आजच्या कलियुगातली ती नाहीच आहे. आजचा यज्ञ हा वेगळा आहे, जो कर्मरूपी यज्ञ आहे. या सगळ्याचा हळूहळू विसर पडत चाललेला होता आणि परिणामी संस्कृतीची इतकी आक्रमण आली की आपल्याच समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काय झालं असेल तर समाजाचं विघटन झालं.
आत्यंतिक विघटन झालेलं दिसतं. आणि मग अशा वेळेला लोकांना कुठे काय जायचं काही कळत नाही. प्रत्येक संप्रदाय माझा संप्रदाय श्रेष्ठ आहे असे प्रत्येक संप्रदायाने आपली मुळं घट्ट धरून ठेवली. ज्या संप्रदायाच्या साह्याने सम्यक प्रदान करणे तो संप्रदाय, याचा अर्थ अंतःकरणामध्ये असणारं जे शांत सच्चिदानंद घन तत्व आहे त्या तत्वाची अनुभूती घेण्यासाठी जी साधना सांगितलेली आहे त्याच्यासाठी परिपूर्ण मार्गदर्शन करतो तो संप्रदाय. तो संप्रदायच लयाला गेला आणि संप्रदायाच्या इतक्या घट्ट भिंती प्रत्येक संप्रदायाने धरल्या की त्या संप्रदायामध्ये सगळे बंदिस्त होऊन पडले. म्हणजे मुक्त होण्यासाठी गेलेली सर्वसामान्य लोक मुक्त तर झालीच नाहीत, पण संप्रदायाच्या बंधनामध्ये मात्र पडले. अशी सगळीकडून आक्रमण झालेली. आणि त्या काळामध्ये आचार्यांचं अवतरण आहे लक्षात. आचार्यांचा जो जन्माचा काळ आहे तो काळात जर विचार केला तर आता नवीन लोक म्हणतात 1200 वर्षापूर्वी माऊली, 800 वर्षापूर्वी आणि 1200 वर्षापूर्वी आचार्य. नाही, आपण जर कालडीला गेलो, कालडीला गेल्यानंतर आचार्यांचं सगळं वाङ्मय त्या ठिकाणी आहे. शुद्ध शांकर अद्वैत तत्वज्ञान संप्रदाय जो आहे त्या संप्रदायाचा जो मूळ ग्रंथ आहे, मूळ आचार्यांच्या जे चार शिष्य आहेत त्या शिष्यांपैकी ज्यांनी आचार्यांच्या जे मूळ चरित्र लिहिलंय ते चरित्र आपल्याला असं सांगतं की आचार्यांचा जन्म कधी आहे तर इसवी सनच्या पूर्वी 522 वर्ष, इसवी सनाच्या पूर्व 522 वर्ष इतका आचार्यांचा जन्म आहे. बरं, हा जन्म सुद्धा सहजासहजी होता का? नाही. हा कुठे झालेला आहे तर भारताच्या दक्षिणेमध्ये अगदी त्या ठिकाणी भारताच्या अत्य दक्षिण टोकाला असणारं जे छोटंसं गाव आहे कालडी नावाचं, या कालडीला आचार्यांचा जन्म झालेला आहे. या कालडी गावाचं वैशिष्ट्य सांगताना सांगितलेलं आहे की हे गाव अत्यंत सनातन विचारांचं होतं. ब्राह्मणांमध्ये पण काही एक वेगवेगळे प्रकार आहेत, आपण ज्याला म्हणतो पोट जाती, ते काय कशासाठी तो आपल्या चिंतनाचा विषय नाही. पण नंबुद्री ब्राह्मण नावाचा एक प्रकार आहे की जे अत्यंत कर्मठ आहे. या नंबुद्री कर्मठ अशा ब्राह्मणांच्या त्या घराण्यामध्ये आचार्यांचं अवतरण. बरं, ह्यांचे माता पिता जे आहेत, यांची माता आर्यांबा माता आहे, पिता यांचे जे ते शिवगुरु आहेत. हे दोघेही जे आहेत ते गृहस्थाश्रमी आहेत. बराच काळ झालेला आहे तरी उदरी काही संतान नाही. आणि ज्या वेळेला काहीच संतान नाही तेव्हा साहजिकच थोडं वाट बघितल्यानंतर त्यांनी शिवाची आराधना केली आणि मग अनुष्ठान मांडलेले आहे शिवशंकरांचं. आपल्याकडे लक्षात येईल की ज्या ज्या वेळेला महान पुरुषांचा जन्म आहे ते सगळे अनुष्ठानातून आहे. प्रभू रामचंद्र माता पित्यांनी यज्ञ केलेला आहे. लक्षात येईल की जे जे महान आहेत तिथे काही अनुष्ठान केले गेलेले आहेत, अन्यथा जिथे कोणतेही